निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील तमाम सर्व जनतेला आत्ता सुरू असलेल्या दीपावली उत्सवाच्या तसेच दीपावली पाडवा असेल, भाऊबीज असेल, याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने सर्वच लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण या दीपावली उत्सवाची वाट पाहत असतात आणि मोठ्या उत्साहाने यावर्षीसुद्धा दीपावलीचा उत्सव साजरा होत आहे. मधल्या कालावधीमध्ये आपल्या संगमनेरमध्ये असेल, जिल्ह्यात असेल, महाराष्ट्रात असेल, अतिवृष्टीमुळं आपल्या बळीराजाचं नुकसान झालं होतं, परंतु त्यासाठी सुद्धा आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न आपल्या महायुती सरकारने केला. आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा झालेल्या अतिवृष्टीमध्ये ज्यांना ज्या शेतकऱ्यांना भरपाईची गरज होती त्यांनासुद्धा भरपाई देण्याबाबतच्या सूचना शासनाकडून देण्यात आलेल्या आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने आपण अंधकारातून दीपोत्सव म्हणून जो साजरा केला जातो आणि त्या माध्यमातून एक वेगळा आनंद सर्व आपले नागरिक घेत असतात, त्यामुळे निश्चितच माझी परमेश्वराला सुद्धा प्रार्थना राहील की या दीपावलीच्या उत्सवामध्ये सर्वांना सुख समृद्धी, धनधान्य, आरोग्य मिळू दे, प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण झाल्या पाहिजे. आणि माझ्या हातातून सुद्धा या संगमनेर तालुक्यातील मायबाप तमाम मतदारांनी जो विश्वास माझ्यावरती एक वर्षापूर्वी टाकला आणि मला जनतेची सेवा करण्याची संधी दिली, त्या माध्यमातून मी सेवाही करतो. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन त्यांचा दुःख कमी करण्याचा, सुखामध्ये सहभागी होऊन त्यांच्या आनंदात सहभागी होण्याचा माझा नेहमी प्रामाणिक प्रयत्न असतो. पुन्हा तमाम सर्व संगमनेरकरांना दीपावली उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.